नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. विचार कर प्रिया, तू जर उद्या इथून निघून गेलीस तर काय कमी त्रास होणार आहे त्यांना? खचून जातील ते. आधीच काही कमी दुःख आलं आहे त्यांच्या वाट्याला, आता कुठे सुख उंबरठ्यापर्यंत आलं आहे त्यांच्या तुझ्या रूपानं, तर तू पाठ दाखवायचं म्हणते आहेस. चल, जर थोड्या वेळासाठी मान्य केलं की तू खोटं बोलत आहेस त्यांच्याशी. अगं पण त्या खोटं बोलण्याने संजीवनीचं काम केलं आहे त्या दोघांच्या आयुष्यात. आणि मला सांग, एकटी कुठे निघून जाणार आहेस तू? कशी जगणार आहेस? या पोटातल्या बाळाचा विचार कर. पैशांनी मटेरियलिस्टिक गोष्टींची सोय होते प्रिया, पण प्रेम, जिव्हाळा, आपुलकी या सगळ्यांसाठी माणसंच लागतात. मला वाटतं तू मिस्टर कारखानीसांचं ऐकावं. नशीब पुन्हा पुन्हा संधी देत नसतं. प्रिया, हृदयावर कुठल्याही प्रकारचं ओझं न ठेवता मनापासून या सगळ्या नात्याचा स्वीकार कर, मिस्टर कारखानीसांचा सुद्धा. आणि मी हा सल्ला तुला खूप विचार करून देत आहे. नुपूर तिचा हात हातात घेत तिला डोळ्यांनी विश्वास देत म्हणाली. बोलताना नुपूर प्रियाच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत होती. तिच्या चेहऱ्यावर असलेला गोंधळ हळूहळू कमी होताना दिसत होता. विवेकसोबत बोलून भेटून तिचा स्वतःचा पूर्ण विश्वास बसलेला की विवेकच्या रूपाने प्रियाच्या आयुष्यात सुखाची बरसात होणार आहे आणि ही इच्छा खुद्द त्या विधात्याची आहे. म्हणून मग पूर्ण मनाने ती विवेकची साथ देत होती. विवेक कधी तिच्याशी एवढं मोकळेपणाने बोलू शकणार नाही, म्हणून तिनेच पुढाकार घेतला. हे बघ प्रिया, या बाळाच्या नशिबात हे सगळं ऐश्वर, हे सगळं सुख स्वतः देवाने लिहिलेलं आहे. तू का त्यांना वंचित ठेवतेस या सगळ्यापासून? तुम्ही इच्छा परमे काही इच्छा परमेश्वराच्या असतात, सगळे त्याचे खेळ असतात, पण म्हणून मान्य करायच्या मनात कुठलीही शंका भीती न ठेवता. गोष्टी जेव्हा आपल्या हाताबाहेर राहतात तेव्हा त्या त्याच्यावर सोडून द्यायच्या. तो जी वाट दाखवेल त्यावर चालत राहायचं. आणि तुझ्या एकंदरीत बोलण्यावरून मला वाटतं की मिस्टर कारखानीस खरंच प्रेम करायला लागले आहेत तुझ्यावर. नुपूरच्या बोलण्यावर प्रियाने अविश्वासाने पाहिलं नुपूरकडे. असं बघू नकोस, अगं किती गोड आहेस तू. त्यांना तर तू आवडली, ते प्रेम करायला लागलेत तुझ्यावर, तर त्यांचं काहीच आश्चर्य नाही मला. तू काही कमी जीव ओवाळून टाकते का इथे सगळ्यांवर? शिवाय तू कुठे काही लपवून ठेवलं आहेस त्यांच्यापासून? जे घडलं आहे ते सगळं खरं सांगितलं आहेस त्यांना. आणि यावरही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरातल्या लोकांना तुझ्या प्रेग्नन्सीबद्दल सांगण्याचा निर्णय त्यांचाच होता, तुझा नाही. त्यामुळे मुळात तू या सगळ्या खोट्याची सुरुवात केलीच नाही आहे. या क्षणी सुद्धा तुझ्या मनात कुठलाही स्वार्थ नाही आहे. नुपूर वेगवेगळ्या प्रकारे तिला समजावून तिच्या मनातलं गिल्ट कमी करण्याचा प्रयत्न करत होती, जेणेकरून तिने कुठलाही ताण न घेता हे सगळं ॲक्सेप्ट करावं, हे नातं ॲक्सेप्ट करावं अगदी मनापासून. बरं, दुसरी गोष्ट, जर तू उद्या इथून निघून गेली आणि मिस्टर कारखानीसांनी दुसरं लग्न केलं नाही तर मग काय? याचा विचार केलायस का कधी? काय होईल तुझ्या मागे या घरांचं? आजीसाहेब आबासाहेब आयुष्याच्या उत्तरार्धात आहेत. अशावेळी हा धक्का ते सहन करू शकतील का? नाही ना.
तर नुपूरने एकही जागा सोडली नव्हती जिथून प्रिया परतीच्या मार्गावर विचार करू शकेल. नुपूरचा बाण अगदी अचूक बसला होता. खरंच होतं, जर विवेक स्वतः म्हणाला की माझ्या नंतर त्यांच्या आयुष्यात दुसरं कोणीच येणार नाही, तर काय होईल या घराचं? आजीसाहेब, आबासाहेब, विराज आणि स्वतः विवेक, सगळं उद्ध्वस्त होईल माझ्या या एका निर्णयामुळे. तिच्या डोळ्यासमोर तिने घरात पाऊल ठेवल्याबरोबर आजीसाहेबांचा चेहरा आला. किती विश्वासाने त्यांनी तिचा हात हातात घेऊन तुझ्या येण्याने भरून पावले मी म्हटलेलं. सगळ्या घराची धुरा तिच्यावर टाकली होती त्यांनी. आबासाहेबांनी तर तिला माधवीची जागा देऊन टाकली. भाग्यलक्ष्मी समजत होते तिला. विराजने तिच्या पायांना स्पर्श करून आशीर्वाद घेताना त्याच्या डोळ्यातले अश्रू आठवले. मोठी बहीण आईसारखी असते. तुला तुझ्या या मोठ्या लेकराची आई व्हायचं आहे प्रिया. तुझ्या जवळच्या मायेच्या वात्सल्याचा जरासा हिस्सा विराजलाही देशील ना? आजीसाहेबांनी भरलेल्या डोळ्यांनी तिला विचारलेला प्रश्न आठवला. आणि सगळ्यात शेवटी आठवला तो विवेक. त्याचं प्रेम, त्याची काळजी, या नात्यासाठी तिला देत असलेला विश्वास. तिने कायमचं या घरात थांबावं म्हणून आर्जव करणारे त्याचे डोळे. सुरुवातीला कठोर, निर्दयी वाटणारा विवेक फक्त आणि फक्त तिच्या प्रेमामुळे बदलला होता. साधू महाराज म्हणाले तसं खरंच माझ्या भूतकाळात माझ्या भविष्याची बीज पेरली आहे का? सगळं सोपं असताना उगाचच अवघड करून ठेवते का मी? तिने स्वतःलाच विचारलं. प्रिया, काय विचार केला आहेस तू? मग हे बघा, जोही निर्णय घेशील विचारपूर्वक घे. कारण तुझ्या एका निर्णयावर चार लोकांचे आयुष्य अवलंबून आहेत. यावेळी नुपूरचा आवाज स्पष्ट नव्हता. माझा निर्णय झाला आहे. मी मी नाही जाणार कुठे. इथेच राहणार माझ्या घरात, माझ्या माणसांसोबत. मलाही नाही राहावं लागणार सगळ्यांपासून दूर. आता इथे वाट पाहिली आहे मी. या प्रेमासाठी, या मायेच्या स्पर्शासाठी मी कुठेही जाणार नाही नुपूर. माझ्या आजी आजोबांना, आबासाहेबांना, विराज भाऊजींना आणि विवेकला सोडून. प्रियाच्या डोळ्यातून बोलताना अश्रू वाहत होते. प्रियाचे डोळे पुसत नुपूरने तिला गच्च मिठी मारली. फायनली तिने पॉझिटिव्हली घेतलं होतं सगळं. I am so happy for you Priya. आता अजिबात रडायचं नाही. अगदी योग्य निर्णय घेतला आहेस तू. सगळ्यांच्याच दृष्टीने हेच बरोबर राहील. तर जरासुद्धा ओझं ठेवू नकोस मनावर कुठल्याही गोष्टीचं. मी म्हणाले तसं सगळं वेळेवर सोडून दे. कदाचित तुझ्या मनातले उरलेले सुरलेले प्रश्नही येणारी वेळच दूर करेल. तेव्हा इथून पुढे या चेहऱ्यावर नेहमी हसू असायला हवं. उद्या तुमच्या इथे कुलदेवतेची पूजा आहे ना? अगदी मनापासून विवेक सोबती पूजा कर. झालं गेलं सगळं सोडून दे आणि एक नवीन सुरुवात कर. हलके हलके हुंदके देत शेवटी ती शांत झाली. मी काय म्हणते, तू जिजाजींना सांगून तुझं गाणं पुन्हा का सुरू करत नाही? खूप खुश असते तू मन लावून रियाज करताना, गाणं गाताना. तिच्या तोंडून जिजाजी ऐकून प्रियाने चमकून तिच्याकडे पाहिलं. अशी काय बघतेस तर?
आता ते जिजाजीच आहेत ना माझे. अगं मग उगाचच कशाला मिस्टर कारखानीस एवढी मोठी लांब हाक मारू त्यांना. आणि त्यांनाही आवडत नाही ते. म्हणजे नाही आवडणार असं म्हणायचं आहे मला. शेवटी त्यांची एकमेव साली आहे मी. त्या मनालीला तर गिनतीमध्येच घ्यायचं नाही. नुपूर तोंड वाकडं करत म्हणाली तसं प्रिया हसली तिच्या बोलण्यावर. नाहीतर काय, असली डोक्यात जाते ना माझ्या ती. किती दिवसापासून तिच्यावर हात साफ करण्याची इच्छा होती माझी. तिला असं झुकलेलं, हताश झालेलं बघायचं होतं मला. आणि फायनली इच्छा पूर्ण झाली माझी. म्हणजे काय झालं आत्या आणि मनालीला? एवढं सगळं होऊनही तिचा चांगुलपणा सुटत नव्हता. कुठे काय झालं? काहीच नाही. आणि तू आता त्यांचा विचार करू नकोस. तू फक्त तुझ्या आयुष्याकडे, तुझ्या घराकडे आणि तुझ्या बाळाकडे लक्ष दे, कळलं? त्यावर नुपूर हसली. पण जर कधी आत्या आणि मनालीला कळलं आणि त्यांनी इथे येऊन खरं सांगायचा प्रयत्न केला तर? प्रियाने मनातील शंका बोलून दाखवली. त्याची काळजी तू नको करूस. ते सगळं जिजाजींवर सोड, ते बरोबर मॅनेज करतील. तू फक्त खुश राहायचं, खायचं प्यायचं, आराम करायचा आमच्या या चिटुकलीसाठी. प्रियाच्या पोटावर हात ठेवत नुपूर हसून म्हणाली. प्रियाने आपल्या पोटावर हात ठेवला. काल विवेकने जे म्हणाला त्यानंतर एका विचित्र चक्रव्यूहात अडकली होती ती. पण आधी साधू महाराजांचं वचन ऐकून आणि आता नुपूरसोबत बोलून ती तिच्या आयुष्याच्या निष्कर्षापर्यंत पोचली होती. एक निर्णय घेतला होता तिने. आयुष्यातली अस्थिरता संपल्यासारखं वाटलं तिला. मग जरा वेळ थांबून नुपूर निघून गेली. प्रियाला खरं तर तिचा निर्णय विवेकला सांगायचा होता. कितीही काकुळतेने विनवणी केली होती त्याने. तळ्यात उडी घेताना अचानक येऊन त्याने तिला धरलं त्यावेळी किती राग होता त्याच्या डोळ्यात तिच्यासाठी. त्या कृतीसाठी. आणि काल? प्रेम ओसंडून वाहत होतं. शब्दांनी बोलून दाखवलं नाही तरी कित्येक वेळा तिने मनातल्या मनात त्याचे आभार मानले. तिचा, तिच्या बाळाचा जीव वाचवण्यासाठी. त्यानंतर त्या दोघांचे एकमेकांसोबतचे क्षण, संवाद सगळ्याच सगळं तिच्या डोळ्यासमोरून झरझर सरकलं. साताऱ्याच्या जमिनीवरून तो बोलला त्यावेळी तिने किती सुनावलं होतं त्याला. अर्थात त्याचा आळ चुकीचाच होता. पण स्वतःची चूक समजल्यावर लगेच नमतं घेतलं त्याने. प्रत्येक दिवसगणिक बदललेला विवेक तिने अगदी जवळून अनुभवला होता. आणि हा बदल तिच्यामुळे होता, तिच्यासाठी होता. त्याचं जवळ असणं, त्याचे ते केसांवरून हात फिरवताना केलेले ओझरते स्पर्श, त्याच्या मिठीत शिरून तिचं मनमोकळं रडणं, त्याच्यासोबत घालवलेल्या प्रत्येक क्षणाची उजळणी केली तिने. मनातल्या मनात त्याला फोन करायला फोनही हातात घेतला पण नको, ते आल्यावर प्रत्यक्षात बोलेल त्यांच्यासोबत. तिने हो म्हटल्यानंतरचा त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद इमॅजिन करत होती ती. तेवढ्यातच मंदाताईंनी घेऊन आठवण येऊन आठवण करून दिली.
वहिनीसाहेब, तुमच्या जेवणाची वेळ झाली आहे. आबासाहेब आजीसाहेब वाट बघत आहेत. मंदाताई यांचा आणि विराज भाऊजींचा डब्बा हो पाठवला आहे, ड्रायव्हर मगाच घेऊन गेला आहे. तिने मान हलवली आणि बाहेर आली. तर इथे आजी सासू सासरे तिचीच वाट पाहत होते. ये बाळा बस. झाले उद्याची पॅकिंग? जेवण झालं की करते. बरं, विवेकलाही विचारून घे, त्याची बॅग पॅक करून ठेवली तर चालेल का? नाही तर उगाच नंतर चिडचिड करेल. आजीसाहेबांचा विवेकचा स्वभाव त्यांना माहिती होता. त्यांनी आधीच सांगितलं आहे आजीसाहेब त्यांची बॅग पॅक करून ठेवायला. प्रिया म्हणाली, काय सांगतेस, आश्चर्यच आहे. आजीसाहेब आबासाहेबांकडे पाहत गालात हसून बोलल्या, बरं म्हणाला आहे ना तो, मग करून ठेवशील. ये बस, आधी जेवण कर. तिच्या जेवणातला मेनूही विवेकने डायटिशियनला विचारूनच चेंज केला होता. वजन वाढणे आवश्यक होतं तिचं. त्या हिशोबाने गरजेचं असणारे सगळे घटक असतील असे पदार्थ तिच्यासमोर ठेवले होते. सकाळी भरपेट नाश्ता केला होता आणि काम काहीच नाही, त्यामुळे विशेष भूक नव्हती तिला. पण तिचा नवरा ऑफिसमधून चौकशी करेल म्हणून गुपचूप खाल्लं हळूहळू. एरवी जेवण बघितलं तरीही मळमळ होत होती, पण मागच्या दोन तीन दिवसांपासून उलट्याचा त्रास कमी होत होता. जेवताना आजीसाहेब आबासाहेब तिला त्यांच्या गावाविषयी, कुलदेवतेच्या मंदिराविषयी, तिथे असणाऱ्या कारखानीसांच्या प्रॉपर्टीविषयी बरंच काही सांगत होते. खूप वर्षांनी जातोय आपण तिकडे, हो ना नर्मदा? आबासाहेब म्हणाले, खरं आहे अगदी तुमचं. इथून पुढे वर्षातून एकदा तरी आपण जात जाऊ, चालेल ना आजीसाहेब? अगं अर्थात नक्कीच जाऊ. पुढच्या वेळी तर आता बाळालाच घेऊन जाऊ दर्शनासाठी. तिनेही मान हलवली. जेवण झाल्यावर खोलीत आली ती. जेवण केलं का म्हणून त्यांचा मेसेज पाठवला. आता तोही खूप काही हो खूप हो नाही करत विचार करत त्यानंतर कित्येक वेळा फोन ओपन करून त्याने मेसेज बघितला का म्हणून चेक केलं, पण अजूनही सीन झाला नव्हता. समोरचे तीन चार दिवस सुट्टीवर असल्याने समोरचीही कामं आजच आवरून घेत होता तो. त्यामुळे श्वास घ्यायलाही फुरसत नव्हती त्याला. शिवाय सकाळी नुपूर आली तेव्हा त्याच्या दोन मीटिंग त्याने तासाभरासाठी पोस्टपॉन केलेल्या. सध्या त्याचं सुरू होतं आता त्याचं जेवणाचं तर गावीही नव्हतं त्याच्या. विराजला त्याने जबरदस्ती त्याच्या मीटिंगमध्ये इन्व्हॉल्व करून घेतलं होतं. सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी त्याला कळायला हव्यात, समजायला हव्या म्हणूनच. आता भाई चल जेवण करूयात ना, वहिनीने कधीचा डबा पाठवला आहे. तिचा मेसेज आला जेवलात का म्हणून. शेवटी न राहून विराज म्हणाला. त्याने आता कुठे त्याचा फोन चेक केला तर त्यालाही प्रियाचा मेसेज आलेला दिसला. मग मात्र घाईघाईत त्यांनी मीटिंग वाइंड अप केली आणि दोघंही जेवायला बसले. सोबतच तिच्या मेसेजला रिप्लायही पाठवला, पण तोवर तिचा डोळा लागलेला. त्याने मंदाला फोन करून विचारलं तर ती झोपली आहे कळलं. ती नीट जेवली का वगैरे विचारपूस केली. अगदी किती जेवली इथपासून. आज प्र कित्येक दिवसांनी एवढी छान गाढ निवांत झोप लागली होती तिला. मनातलं विचारांचं वादळ संपल्याने मन निवांत झालं आणि कदाचित म्हणूनच गाढ झोप लागली होती.
जाग आली. तिने डोळे उघडून पाहिलं तर संध्याकाळचे साडेपाच वाजलेले. बापरे, किती वेळ झोपून राहील मी. पण इतकी छान झोप झाल्याने फ्रेश वाटत होतं तिला. आवरून ती बाहेर आली तर आजीसाहेब आणि आबासाहेबांचा चहा सुरू होता बाहेर गार्डनमध्ये. अगं ये ये प्रिया, बस. सॉरी, चुकून डोळा लागला माझा. खूप वेळ झोपले मी. कुणी काही बोललं नाही तरी तिने स्वतःहूनच म्हटलं, सॉरी काय त्यात, तुला शांत छान झोप लागली ना ते महत्त्वाचं. तसंही उद्या जराशी दगदगच होईल तुला. तसं तर पूजा आटोपल्यावर लागलीच फार्महाऊसला निघू आपण असं ठरलं होतं. तिथून तासभराचं अंतर आहे. पण विवेक म्हणाला नको, थकवा येईल तुला, म्हणून गावातल्याच आपल्या घरात थोडा वेळ आराम करूयात आणि मग निघू फार्महाऊससाठी. माझा नातू फारच काळजी घेतोय बरं तुझी, या थट्टेने म्हणाला. त्यावर तिने हसून मान खाली घातली. बरं प्रिया ऐक, महत्त्वाचं बोलायचं होतं तुझ्यासोबत. मागच्या काही दिवसांपासून विचार करत होतो. काय आबासाहेब? हे बघ, आपली कंपनी खूप मोठी आहे. बऱ्याच सेक्टरमध्ये पाय रोवले आहेत आपण. म्हणजे मी तर एक छोटीशी सुरुवात केली होती. माधवने बऱ्यापैकी वाढवलं सगळं आणि आता विवेकने तर मोठं साम्राज्य उभं केलं. तर विराज आहेतच त्याच्या मदतीला, पण तू सुद्धा शिकलेली आहेस तेव्हा तुझ्या शिक्षणाचा उपयोगही व्हायला हवा. तुझी इच्छा असेल तेव्हा आपलं ऑफिस जॉईन करू शकतेस तू. माधवीसुद्धा अभ्या अभयला जसं जमेल तशी मदत करायची. एवढंच काय तर तुझ्या आजीसाहेबांनीसुद्धा सुरुवातीच्या काळात आता गरज असताना खूप साथ दिली होती आमची. बोलताना आबासाहेबांनी एक कौतुकाचा कटाक्ष आजीसाहेबांकडे टाकला. बेटा, तुला जेव्हा वाटेल तेव्हा ऑफिस जॉईन करू शकतेस तू. प्रियाला तर काय बोलावं हे सुचतही नव्हतं. त्यांच्याकडे नुसती पैशांची श्रीमंती नव्हती तर मनाचीही होती, तर विचारांचीही होती. स्त्री पुरुष समानता ही फक्त बोलायची गोष्ट नसून ती कृतीत उतरवणारे होते ते. सुरुवातीला प्रियाला त्यांची भीती वाटायची. स्वभावाने कडक आणि धोरणी होते ते. शिवाय तान्यासोबत विवेकने लग्न करावं हा त्यांचा निर्णय ऐकून तर त्या घरात शेवटचा शब्द हा त्यांचाच असतो हे तिने स्वतः अनुभवलं होतं. असंही तिने आजीसाहेबांच्या तोंडातून बरेच वेळा ऐकलेलं. पण असं असतानाही त्यांनी कधी आजीसाहेबांचे अधिकार त्यांच्यापासून हिरावले नाहीत. त्यांचा अनुभव, त्यांना जी जगाची पारख होती त्यामुळे काही गोष्टींवरचे, विषयांवरचे निर्णय त्यांनी स्वतःकडेच रोखून ठेवले होते. पण बाकी बाबतीत मात्र आजीसाहेबांना पूर्ण स्वातंत्र्य होतं. घरातली सगळी सत्ता आजीसाहेबांकडेच होती, जी त्यांनी हळूहळू प्रियाकडे द्यायला सुरुवात केलेली. हे बघ, काही घाई नाही आहे. तुला जेव्हा वाटेल तेव्हा निर्णय घे. मी फक्त तुला माझे विचार सांगितले. तुला बिझनेसमध्ये इंटरेस्ट नसेल तर तसं तसंही चालेल, काही हरकत नाही. पण तू एवढी शिकली सवरलेली असताना तुझ्या शिक्षणाचा उपयोग व्हायला हवा. नुसतं घरात बसून राहण्यापेक्षा तू तुझं काहीतरी वेगळं अस्तित्व तयार करावं असं वाटतं आम्हाला, म्हणून म्हणालो आम्ही. Thank you Abasaheb, thank you so much. मला मला नक्की आवडेल विवेक आणि विराजला मदत करायला, आपल्या कंपनीसाठी काम करायला. ती भारावलेल्या आवाजातच म्हणाली. प्रचंड आनंद झाला होता तिला. आजीसाहेबांनी अभिमानाने आबासाहेबांकडे पाहिलं. ठीक आहे, विवेकशी बोलून घे तू या विषयावर आणि मग ठरवा दोघेजण. ठीक आहे आबासाहेब. तेवढ्यात विराजही आला. आपसुकच प्रियाचं लक्ष त्याच्या मागे गेलं. नजर विवेकला शोधत होती पण तो दृष्टीस पडला नाही. काय रे, आज एकटाच आलास? तुझा भाई कुठे आहे? प्रियाच्या मनातला प्रश्न आजीसाहेबांनी विचारला. आजीसाहेब, चिक्कार कामं आहेत त्याला. मी तर थकलो होतो सो माझी सुट्टी लवकर झाली. पण मला वाटत नाही तो आज रात्री बाराच्या आधी उगवेल. वहिनी, तुला जेवण करून औषधं घेऊन आराम करायला सांगितलं आहे त्याने. विराजचं बोलणं ऐकून तिचा चेहरा हिरमुसला. त्याच्याशी बोलायला, त्याला आपला निर्णय सांगायला तिचं मन अधीर झालेलं. पण आता रात्रीचे बारा वाजेपर्यंत वाट बघावी लागणार होती. रात्रीची सगळ्यांची जेवणं झाली. औषधं घेऊन ती तिच्या रूममध्ये आली. तेवढ्याच वेळात तिने तिची आणि विवेकची बॅग भरून ठेवली मंदाताईंच्या मदतीने. दुपारी इतका वेळ झोपल्याने आता झोपही येत नव्हती. खूपदा त्याला फोन करायला, तुम्ही कधी येणार आहे विचारायला तिने फोनही हातात घेतला. पण विराज म्हणाला की तो खूप बिझी आहे म्हणून मग आता त्याला डिस्टर्ब नको म्हणून हातात घेतलेला फोन ती बाजूला ठेवून द्यायची. शेवटी रात्री पावणे बारा वाजता त्याच्या गाडीचा आवाज आला. तिनं गॅलरीत जाऊन पाहिलं तर तो आला होता. ती बेडवर येऊन बसली. नीटनेटकी व्यवस्थित असलेली साडी, वेणी पुन्हा एकदा ठीकठाक केली. हृदयाची धडधड कमालीची तिच्या वाढली होती. जसं काही आज पहिल्यांदाच भेटणार होती त्याला. मागच्या पंधरा दिवसांपासून त्याच घरात त्याच रूममध्ये त्याच्यासोबत राहत होती ती, पण तरीही आज पहिल्यांदा त्याच्याशी भेट होणार आहे अशासारखी बेचैन झालेली. तेवढ्यातच तिचा दरवाजा उघडल्याचा आवाज आला. तिने मागं वळून पाहिलं तर विवेक उभा होता. थकलेला पण चेहऱ्यावर स्मितहास्य घेऊन. प्रिया, अजून जागी आहेस? औषधं घेतलीस ना? त्याचा आवाज काळजीने आता भरलेला होता. ती त्याच्याकडे पाहत हसली आणि म्हणाली, हो, सगळं घेतलंय. पण तुला सांगायचं होतं, मी ठरवलं आहे मी कुठेही जाणार नाही. इथेच राहणार, आपल्या घरात, आपल्या माणसांसोबत, तुझ्यासोबत. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले, पण यावेळी ते आनंदाचे होते. विवेकच्या चेहऱ्यावरचा आनंद तर लपला नाही. तो तिच्या जवळ आला, तिचा हात हातात घेतला आणि म्हणाला, प्रिया, तू मला आज खूप मोठी भेट दिली आहेस. मी वचन देतो, तुला आणि आपल्या बाळाला कधीच काही कमी पडू देणार नाही. त्या क्षणी त्या दोघांनाही कळलं की त्यांनी एकमेकांना आणि या घराला निवडलं होतं आणि ही निवड त्यांच्या आयुष्याला नवं वळण देणार होती. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.